तिकडचे सगळे आपले जे झोपडपट्टीमध्ये असतील, हटमेंट्समध्ये असतील, त्यांच्यावर हा प्रॉपर्टी टॅक्स एक वेगळा कर दुकानदारांना लावला जात आहे. हे जर थांबलं नाही तर आम्ही सगळे आता रस्त्यावर उतरू. रोड स्कॅम झालाय हे नक्की आणि आज हे शिक्कामोर्तब झालेलं आहे. रस्ता पूर्ण झालेला नाही. मी तर चॅलेंज देतोय Mumbai महानगरपालिकेला की जे चहल साहेब असताना जे सांगितलं होतं ना आम्हाला की आम्ही सीसीटीव्ही लावू, फुटेज दाखवू, प्रोग्रेस रिपोर्ट दाखवू, पन्नास टक्के तरी तसं दाखवा काहीतरी करू. उद्धव साहेबांमुळे ज्या Mumbai मध्ये आम्ही पाचशे स्क्वेअर फुटाच्या घरांवरचा कर रद्द करून घेतला, प्रॉपर्टी टॅक्स, तेच आज भाजपचं सरकार, फडणवीस साहेबांचं सरकार आणि एकनाथ शिंदे जे नगरविकास मंत्री आहेत, त्याच दोघांनी आज आपण पाहतोय Mumbai मध्ये अदानीसाठी, म्हणजे अदानीला लवकर लवकर आपण घरं खाली करून देऊ, दुकानं खाली करून देऊ, धारावीत दुकानं लवकर खाली होतील म्हणून तिकडचे सगळे आपले जे झोपडपट्टीमध्ये असतील, हटमेंट्समध्ये असतील, त्यांच्यावर हा प्रॉपर्टी टॅक्स एक वेगळा कर दुकानदारावर लावला जात आहे. आत्ताच्या काळाला हा दुकानावर लावला जात आहे. काही दिवसांमध्ये हे जर आपण मान्य केलं दुकानांवरचा कर, तर हाच कर प्रत्येक झोपडपट्टीवर लावला जाईल, प्रत्येक घरावर लावला जाईल. तसं पाहायला गेलं तर ही घरं नियमित अनियमित अनेक्शनमध्ये येतील, पात्र अपात्र हा वेगळा गोष्ट आहे, ही वेगळी गोष्ट आहे. पण तिथे इतर सोयीसुविधा देतो आपण, पाणी देतो आपण, अनेक गोष्टी तिथे सोयीसुविधांच्या माध्यमातून देतो. म्हणून आता हे कर लावायला चालले, जिथे एस आर एमधून त्यांचं खरं घर मिळायला पाहिजे तिथे हे कर लावतायत. हा अदानी कर नाही तर अजून काय आहे, हा एक विचार करणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, ह्याच करांमधून म्हणजे सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट, कचरा उचलण्याच्या ह्याच्यावर पण आता युजर फी प्रस्तावित केलेली आहे. आतापर्यंत गेली पंचवीस वर्ष Mumbai महानगरपालिकेच्या माध्यमातून आम्ही Mumbai ला सेवा देत असताना साधारणपणे दोन हजार सतरा पर्यंत दहा हजार मेट्रिक टनचा खर्च आम्ही दररोज उचलायचो. हा पूर्ण आपण पाहताय, मग डम्पिंग ग्राउंड असेल, वेगळ्या वेगळ्या माध्यमातून आपण हा कचरा त्याचं विलगीकरण करायचो आणि पुढे जिथे न्यायचं तिथे न्यायचो. गोराईला आपण पूर्णतः आपण ट्रीट करून त्याच्यावर एक मैदान बनवलं, एक उद्यान बनवलं. पण आता आपण पाहतोय मागच्याच आठवड्यात योगायोग बघा, धारावीत लोक हलत नाहीयेत, धारावीतून लोक हलायला तयार नाहीत, त्यांना पूर्ण माहिती पाहिजे, त्यांना पात्र पात्रता पाहिजे. आणि मुख्य म्हणजे अदानी जसे लुटतायत Mumbai ला, त्याला नाकारतायत लोक आणि म्हणून विरोध म्हणून तिथेच राहतात. आता सांगितलं की जे देवनार डम्पिंग ग्राउंड अनियमितपणे अदानींनी ढापलेलं आहे, तेच देवनार डम्पिंग ग्राउंड Mumbai महानगरपालिकेने घ्यायचं, अडीच ते तीन हजार कोटी मुंबईकरांचा खर्च करायचा आणि पुन्हा एकदा अदानीला स्वच्छ करून द्यायचं. आणि आता ह्या आठवड्यात आपण पहा अर्थसंकल्पामध्ये इथे आता सॉलिड वेस्ट मॅनेजमेंटवर म्हणजे जो आपण कचरा बीएमसीला देणार त्याच्यावर आता हे कर लावणार, म्हणजे आपला इथून पण पैसा जातोय करमधून, तिथून पण करामधून पैसा जातोय आणि अदानी जे जमीन धापट चाललेत Mumbai तली ती घशात गिळतच चाललेत. हे जर थांबलं नाही तर आम्ही सगळे आता रस्त्यावर उतरू, कारण मुंबईकरांना रस्त्यावर उतरल्याशिवाय आता पर्याय नाही. एका बाजूला मी जे सांगितलं ना की अडीच ते तीन हजार कोटीचा हे सगळा बोजा मुंबईकरांवर पडणार का, तर अदानीला देवनार डम्पिंग ग्राउंड स्वच्छ करून पाहिजे. दुसऱ्या बाजूला अदानीकडूनच धारावीमधून साडेसात हजार कोटीचा जो प्रीमियम बीएमसीला येणं आहे त्याचा कुठेही मी उल्लेख आज या अर्थसंकल्पात पाहिला नाही.
हे धक्कादायक आहे, धोकादायक आहे. मला तुम्ही सांगा, जर तुम्ही तसं मुंबईकर म्हणून कोणी एक कर भरला नाही, विजेचं बिल भरलं नाही, पाण्याचं बिल भरलं नाही, येऊन कनेक्शन तोडतात ना तुमचं. मग तुमचं जर बिल तुम्ही भरत नसेल आणि तुमचं कनेक्शन तुटत असेल तर मग अदानींनी जर जमीन ढापली, कर आपले ढापायला लागले आणि त्याच्यावरनं आपलेच कर खर्च करून स्वतःकडे जमीन घ्यायला लागले प्रीमियम न भरता, तर मग इथे अदानीला कोण रोखणार मुंबईमध्ये? भाजप रोखणार आहे का? स्वतःच्या मालकाला रोखणार आहे का? हा एक मोठा प्रश्न उपस्थित होतोच. तिसरी गोष्ट आणि महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला आठवत असेल पंधरा जानेवारी दोन हजार बावीस तेवीस या दिवशी मी पत्रकार परिषद घेतली होती, दोन हजार तेवीस पंधरा जानेवारी, आणि सांगितलं होतं की मुंबईत दोन मोठे रस्त्याचे घोटाळे होणार आहेत, एक तेवीस साली आणि चोवीस साली, सहा हजार कोटी आणि सहा हजार कोटी. तेव्हा मुख्यमंत्री घटनाबाह्य जे होते मिंदे, त्यांनी सांगितलं होतं की आम्ही दोन वर्षात एकदम रस्ते चकाचक करू, खड्डेमुक्त करू. हाऊसमध्ये पण स्टेटमेंट दिलं होतं. खरं तर आम्ही आता हक्कभंग आणायचा का हा विचार देखील केला पाहिजे, कारण ते खोटारडे आहेत, किती खोटं बोलतात हे लोकांसमोर आलेलं आहे. स्वतः सत्ता ढापण्यासाठी त्यांनी सांगितलं होतं की दोन वर्षात आम्ही मुंबईचे रस्ते खड्डेमुक्त करू. पण हे सगळी योजना आपल्या कॉन्ट्रॅक्टर मित्रांसाठी करत होते. मुंबईचे पैसे कॉन्ट्रॅक्टरांच्या खिशात गेलेत, कदाचित मिंदेंच्या घशात गेले असतील. पण आज एक चांगलं झालं, Mumbai महानगरपालिकेच्या आयुक्तांनी एकनाथ शिंदेना एक्सपोज केलेलं आहे. सव्वीस टक्केच काम झालंय आजच्या ह्या रिपोर्टमध्ये आलेलं आहे, सव्वीस टक्के. आणि मी तर चॅलेंज देत आहे की हे सव्वीस टक्के पण जे बोलतात ते खोटं आहे, सव्वीस टक्केपेक्षा कमी आहे. कुठे कुठे जे खोदून ठेवलेलं आहे, कुठेही रस्ता पूर्ण झालेला नाही. मी तर चॅलेंज देतोय Mumbai महानगरपालिकेला की जे चहल साहेब असताना जे सांगितलं होतं ना आम्हाला की आम्ही सीसीटीव्ही लावू, फुटेज दाखवू, प्रोग्रेस रिपोर्ट दाखवू, पन्नास टक्के तरी तसं दाखवा काहीतरी करून. कुठेही सीसीटीव्ही लागलेलं नाही, कुठेही काम किती पूर्ण झालं माहिती नाही, पण रोड स्कॅम झालाय हे नक्की आणि आज हे शिक्कामोर्तब झालेलं आहे. चौथी गोष्ट ह्याच्यात महत्वाची, आपल्याला आठवत असेल मागच्याच वर्षी, म्हणजे कदाचित ह्या अर्थसंकल्पात मला माहित नाही अजून पूर्ण हे बघतोय मी, एम एम आर डीला Mumbai महानगरपालिकेने साडेपाच हजार कोटी दिले. आत्ताच्या ह्याच्यात आलेलं आहे की आता नॉर्थ बाउंड कोस्टल रोड जे एम एस आर डी सीकडे आधी होतं त्याच्यावर Mumbai महानगरपालिका चार हजार कोटी आता खर्च करणार आहे. तसं पाहायला गेलं तर दोन हजार पंधरा पर्यंत हा कोस्टल रोड एकच होता. South bound coastal road B M सीकडे आला, नॉर्थ बाउंड कोस्टल रोड हा एम एस आर डी सीकडे गेला. एम एस आर डी सीचे मंत्री चौदा ते साधारणपणे तेवीस हे मिंदेच होते. आणि हे होत असताना दोनदा कॉन्ट्रॅक्टर बदलले, दोनदा एस्केलेशन झालं, पण काम काही पूर्ण झालं नाही. आणि मला जे सांगण्यात येते की मागच्या वर्षी कुठेतरी घाई गडबडीत हा रस्ता बीएमसीकडे गेला. आता माझा प्रश्न हा आहे की बीएमसी एम एस आर डी सीकडून पैसे घेणार की नाही? कारण एम एस आर डी सीचे जे एम डी आहेत त्यांच्यावर अनेक आरोप झालेत, अनेक डॉक्युमेंट्स आमच्याकडे पण आहेत, कुठे कुठे त्यांच्या ठेवी आहेत, कोणासोबत आहेत, किती परिवाराच्या लोकांबरोबर ठेवी आहेत, काय काय आहे आमच्याकडे पण आहे त्यांचं सगळं. ते आम्ही काढायचं का? कुठे कुठे जागा त्यांनी लीजवर घेतलेली हे आम्ही काढायचं का? M S R D C Mumbai महानगरपालिकेला चार हजार कोटी देणार आहेत की नाही, हा एक हे उत्तर आम्हाला Mumbai महानगरपालिकेच्या आयुक्तांकडून पाहिजे किंवा मग मुख्यमंत्र्यांकडून पाहिजे.